kagal तालुक्यातील बोरवडे येथील काळम्मावाडीच्या उजव्या कॅनॉलवरील पूल आज सकाळी कोसळला. 2 वर्षापासून पुलाच्या पिलरचे दगड कोसळू लागल्याने पूल धोकादायक बनला होता. याबाबत वारंवार पाठपुरावा करूनही संबंधित विभागाने याकडे दुर्लक्ष केल्याने अखेर हा पूल ढासळला. यामुळे डोंगर भागाकडे जाणारा मार्गच बंद झाल्याने शेतकऱ्याची कुचंबणा होणार आहे. या ठिकाणी लवकरात लवकर नवीन पूल उभारावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. काळम्मावाडी उजव्या कॅनॉलवर बोरवडेजवळ शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी 30 वर्षापूर्वी पूल उभारला होता. हा पूल पाण्याच्या माऱ्यामुळे तळातून जीर्ण झाला होता. पुलाच्या पिलरला मोठ्या प्रमाणात भेगा पडल्या होत्या. याबाबत बोरवडे गावातील शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभागाकडे वारंवार लेखी तक्रार केली होती. मात्र पाटबंधारे विभागाने याकडे दुर्लक्ष केले. सकाळी काही शेतकरी या पुलावरून कालव्याच्या पलीकडे गेले, मात्र परत येताना पूल कालव्यात कोसळला असल्याचे दिसले. याच दरम्यान एक शेतकरी ट्रॅक्टर घेऊन या पुलावरून येत होता. याचवेळी हा पूल कोसळला. मात्र दैवबलवत्तर म्हणून ही मोठी दुर्घटना टळली. या भागात परिसरातील शेतकऱ्यांची शेकडो एकर शेती कालव्याच्या पलीकडे असल्याने शेतकऱ्यांना या पुलावरूनच वाहतूक करावी लागते. कॅनॉलच्या परिसरात मोठ्या प्रमाणात ऊसाच्या शेतीचे क्षेत्र आहे. त्यामुळे गळीत हंगामात या पुलावरून ऊसाची वाहतूक सुरू असते. तर शेती मशागतसाठी हा एकमेव पूल या कालव्यावर आहे. मात्र आता तो कोसळल्याने शेताकडे जायचे हा असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. तात्काळ पाटबंधारे विभागाने या ठिकाणी नवीन पूल उभारावा, अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. कालव्यावरील पूल पडल्याची माहिती गावात कळताच मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. पुलाचे काम 8 दिवसात झाले नाही तर आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.